राज्यातल्या दोनशेहून अधिक नगरपरिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठी आज सकाळपासून शांततेत मतदान झालं. दुपारी साडेतीन वाजेपर्यंत सरासरी पंचेचाळीस टक्के मतदान झाल्याची प्राथमिक नोंद आहे. नागपूर जिल्ह्यात साडेतीन वाजेपर्यंत सेहेचाळीस टक्के मतदान झालं. अहिल्यानगर जिल्ह्यात पन्नास टक्के, रायगड जिल्ह्यात चोपन्न टक्के, वर्धा जिल्ह्यात चव्वेचाळीस टक्के मतदान झालं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पंचावन्न टक्के मतदान झालं. कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात दुपारी साडेतीन वाजेपर्यंत सुमारे साठ टक्के मतदान झालं. नाशिक जिल्ह्यात सत्तेचाळीस टक्के, सांगली जिल्ह्यात अठ्ठावन्न टक्के, कोल्हापूर जिल्ह्यात बासष्ट टक्के, पालघरमध्ये चव्वेचाळीस टक्के, गडचिरोली जिल्ह्यात पंचावन्न टक्के, बुलढाणा जिल्ह्यात एकोणपन्नास टक्के, अकोला जिल्ह्यात एकावन्न टक्के मतदान झालं. मतदान सुरू असलेल्या मतदारसंघातल्या राजकीय नेत्यांनी आपापला मतदानाचा हक्क बजावला.